नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ज्येष्ठ अभिनेते दीनानाथ टाकळकर यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. मराठी सृष्टीला आजवर अनेक दर्जेदार कलाकार लाभले. मुख्य भूमिके इतकेच सहाय्यक भूमिकांमुळे अनेक कलाकार प्रकाशझोतात आले. यातीलच एक म्हणजे अभिनेते, लेखक आणि शिक्षक अशा विविधांगी भूमिका निभावणारे अभिनेते दीनानाथ टाकळकर. दीनानाथ टाकळकर यांनी रंगभूमीपासून अभिनयाच्या कारकिर्दीला सुरुवात केली. पुढे चित्रपटातून त्यांनी कधी काका, कधी शिक्षक तर कधी विनोदी तसेच गंभीर भूमिका देखील निभावल्या. दादा कोंडके यांच्या बहुतेक चित्रपटांमधून टाकळकरांना भूमिका ठरलेल्या असायच्या. मुका घ्या मुका, Palva Palvi, आली अंगावर, खोल दे मेरी जुबान, Yevu Kaa Gharaat या दादा कोंडके यांच्या चित्रपटांमधून त्यांनी काम केलं. Pandharichi Vari, गोंधळात गोंधळ, नवरा माझा ब्रह्मचारी, खिचडी, मर्दानी अशा अनेक गाजलेल्या चित्रपटात ते एक महत्त्वाचा भाग बनले होते. खरं तर दीनानाथ टाकळकर हे पेशाने शिक्षक होते. पुण्यातील बाजीराव रोडवर पुना इंग्लिश स्कूलमध्ये इंग्रजी विषय शिकवायला ते होते. शिक्षकी पेशा सांभाळत असताना ते नाटक चित्रपटातून सहभाग घेत. सत्तरच्या दशकात त्यांनी अनेक चित्रपट नाटकांमधून काम करण्यास सुरुवात केली. दरम्यान मुलांचा अभ्यास बुडू नये यासाठी ते प्रयत्नशील राहत असत. नाटक चित्रपटासाठी जरी बाहेरगावी जायचं असलं तरी विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून ते आपला अभ्यासक्रम पूर्ण करत होते. आचार्य, वाटा पळवाटा, दिवसेंदिवस अशा नाटकांमधून ते रंगभूमीवर सहज वावरले. दीनानाथ टाकळकर यांची मध्यवर्ती भूमिका असलेली आधार ही हिंदी मालिका खूप गाजली. एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान दूरदर्शन वाहिनीवर ही मालिका प्रसारित केली जात होती. निवृत्तीनंतर एकाकी आयुष्य कसं असतं हे त्यांनी आपल्या भूमिकेतून दाखवून दिलं होतं. दीनानाथ टाकळकर यांनी विविध ढंगी कलाकाराच्या भूमिका रंगवल्या. खऱ्या आयुष्यात सुद्धा ते तेवढेच विनोदी होते. आपल्या हसऱ्या आणि दिलखुलास स्वभावामुळे ते विद्यार्थी वर्गात खूप लोकप्रिय ठरले होते. दादा कोंडके यांच्या चित्रपटात सुद्धा ते अशाच धाटणीच्या भूमिकेत पाहायला मिळाले. विविधांगी भूमिकेमुळे दीनानाथ टाकळकर आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहेत आणि कायम राहतील हेही तेवढंच खरं. दीनानाथ टाकळकर यांना खूप साऱ्या शुभेच्छा.